मंडळी, आजच्या आमच्या कार्यक्रमाचं नाव आहे उधळण चांदण्यांची. जशी आपण ह्याच्यानंतर आकाशातल्या तारका बघणार आहोत, चांदण्या बघणार आहोत, तसंच आजच्या कार्यक्रमाचं नाव आहे उधळण चांदण्यांची. आठवणी, गाणी, किस्से आणि कविता या सगळ्याची उधळण आज आम्ही करणार आहोत. या आठवणींवरून आठवलं, आठवणी या कशा असतात? आठवणी या असतात मुंग्यांच्या वारुळासारख्या. आत किती असतात त्याचा तुम्हाला बाहेरून अंदाज येत नाही आणि एक बाहेर आली की बाकीच्या झरझर बाहेर येतात. आठवणी या अशा असतात. आज मगाशी हेमंतदादांनी तुम्हाला सांगितलं बोलता बोलता की आज भा रा तांबे, सात डिसेंबर तारीख आहे आणि आज भा रा तांबे यांचा स्मृती दिन आहे. या भा रा तांब्यांनी मोठ्यांसाठी जशा कविता लिहिल्या तशाच लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान छान कविता लिहिल्या. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण त्यांनी लिहिलेल्या, भा रा तांबे यांनी लिहिलेल्या लहान मुलांसाठी लिहिलेल्या एका गाण्यापासून करूया.
या या बालानो या, या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. मजा करा रे मजा करा, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, आज दिवस तुमचा समजा. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. स्वस्थ बसे तोची फसे, स्वस्थ बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी, नवभूमी दाविन मी. या नगराला लागुनिया, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. पंख पाचूचे मोराना, टिपती पाखरे मोत्याना. पंख पाचूचे मोराना, टिपती पाखरे मोत्याना.
पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना. चपल गती हरिण किती, चपल गती हरिण किती. देखावे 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 देखावे. तर मग लवकर धावूनिया, नवी बघाया ही दुनिया. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. मजा करा रे मजा करा, मजा करा रे मजा करा. आज दिवस तुमचा समजा, आज दिवस तुमचा समजा. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. लवकर भर भर सारे या, लवकर भर भर.